आणि हे थेट दृश्य चैत्यभूमीवरून उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या चैत्यभूमीवर दाखल झालेल्या आहेत.
उष्ण देऊ नका.
या अगोदर त्यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आता नुकतीच आपण दृश्य जी पाहत होतो, उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार चैत्यभूमीवर दाखल झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ते अभिवादन करण्यासाठी गेलेले आहेत आणि तिथलीच ही दृश्य आपण थेट लाईव्ह पाहतोय. आज उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारणार आहेत आणि त्या अगोदर चैत्यभूमीवर त्यांनी वंदन सुद्धा केलेलं आहे. काही वेळापूर्वी आपण पाहिलं दृश्यांमध्ये सिद्धिविनायकाचं दर्शन त्यांनी प्रभादेवीमध्ये जाऊन घेतलं पदभार स्वीकारण्यापूर्वी आणि त्यानंतर त्या पदभार स्वीकारतील. इथे दृश्य आपण पाहतोय चैत्यभूमीवर.
हा, एक मिनिट अण्णा इकडे या. थांबा थांबा, गडबड करू नका अण्णा. येऊ दे, येऊ दे त्यांना, ताईंना येऊ दे. इकडे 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 या. इथं उभे राहा, या पुढे. हात जोडा. असे अण्णा पुढे या, तुम्ही पुढे या. इकडे तोंड, इकडे. हा, बरं, आता शांत बसा सर्वांनी.
उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांचा आजचा पदभार स्वीकारण्याचा सोहळा जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणामधला एक अत्यंत भावूक आणि ऐतिहासिक क्षण आहे आणि त्याच पूर्वी त्या चैत्यभूमीवर आलेले आहेत.
आदरणीय अजितदादा पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून महाराष्ट्राचे नवनियुक्ती श्रीमती सुनेत्रा अजित पवार पदभार स्वीकारल्यावर दर्शनांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याबरोबर त्यांचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, अण्णा बनसोडे, अजितदादांचे चिरंजीव पार्थ पवार, सर्वांची नावं घेत नाही, दिलगिरी व्यक्त करतो. दादाला अभिवादन करून सहा डिसेंबर आणि चौदा एप्रिलला दादा अण्णांबरोबर नेहमी यायचे. या सहा डिसेंबरला आणि चौदा एप्रिलला त्यांची आठवण राहील. मी सर्वांच्या वतीने प्रदीप कांबळे आणि बंटीजींना सामुदायिक वंदना घ्यायला सूचित करतो.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो.
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. या ठिकाणी भंतेजींना याचना करतो की आपण आशीर्वाद द्यावा.
भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु. इच्छितं पतितं प्रियं क्षिप्रमेव समिजतु. सर्वे पुरेन्तु चित्त संकल्पा च लोकनाशयता. आयु आरोग्य संपत्ती सब संपत्ती तत्व निब्बाण संपत्ती निवाते समिजतु. सुखी.
या ठिकाणी सन्माननीय महाराष्ट्र राज्याच्या.